व्यक्ती आज आमदारपदापर्यंत पोहोचला, लोकांच्या आशीर्वादाने पोहोचला, पण तरी शिंदे गटामध्ये वैयक्तिक मी न गेल्यामुळे हा त्रास द्यायचा प्रयत्न निश्चितपणे शिंदे सरकारचा आहे. पण ह्या समजा सरकारने किती मला त्रास दिला तर माझ्या निष्ठा हे वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहे. उद्या जेलमध्ये जायची वेळ मला आली तरीही मरेपर्यंत मी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या चरणाशी असल्यामुळे मी स्वतः आणि माझं कुटुंब आणि माझे संपूर्ण असलेला परिवार हा मरेपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी प्रामाणिक राहणार असं माझं मत या ठिकाणी.
म्हणजे तुमच्यावरती असे नोटीस पाठवून कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला कमकुवत करण्याचं षडयंत्र
तो सरकारचा तो प्रयत्न असेल, पण या सरकारच्या असलेल्या धमकीला मी घाबरत नाही. मी सच्चा सैनिक आहे, त्यामुळे अशा भीक घालत नाही आणि म्हणून मी कुठच्याही चौकशीला सामोरं जायची माझी तयारी आहे.
दुसरी गोष्ट, तुमच्या मतदारसंघामध्ये कुठेतरी तुमच्या गटातल्या निष्ठावंत लोकांना फोडलं जात आहे.